नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की मी जेव्हा जेव्हा स्वामींचं नामस्मरण करते तेव्हा तेव्हा माझ्या हातातून म्हणजे जे मी जपमाळ हातात धरलेली असते ती पूर्ण हलते. असं नाहीये की मी माझा हात हलवत असते म्हणून जपमाळ हलते. मी हात जरी स्थिर ठेवला तरी पण माझी जपमाळ हलत असते. तर असाच काही हा अनुभव आहे. तर हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐकाच. आणि त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मला स्वामींचे खूप छोटे मोठे अनुभव, म्हणजे स्वामींनी मला खूप मोठ्या संकटातून वाचवलेलं आहे. पण मी जशी स्वामींच्या सेवेत आले आणि स्वामींची सेवा करायला लागले तेव्हा मला असा एक अनुभव आला की जेव्हा जेव्हा मी स्वामींचं नामस्मरण करते, स्वामींचं तारक मंत्र म्हणते, तर स्वामींचं नामस्मरण करताना माझी जपमाळ मी जेव्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणते आणि पूर्ण एक माळ होत आली की माझा हात पूर्ण हलतो, म्हणजे तो आपोआपच हलतो. मी फोटो काढायला विसरून गेले, कारण तेव्हाची परिस्थिती अशी होती की म्हणजे काय करावं काही सुचत नाही आणि तेवढ्यात फोटो विसरून गेले. तर त्या ताई सांगतात की मी खोटं सांगत नसून माझा पूर्णपणे हात हालतो. मला काय म्हणजे मीच पूर्ण घाबरलेली होती की स्वामी हे असं काय होतंय. तर त्यांनी आपल्या चॅनलवरती म्हणजे मला विचारलं की नेमकं काय असं जर हात हलला जपमाळ करताना, जप करताना तर काय होतं. तर खरंच हा खूप चांगला संकेत आहे. आपण म्हणतो ना, जेव्हा आपल्या अंगावरती शहारे येतात तेव्हा क्वचितच आपल्या स्वामी म्हणजे जे आपले स्वामी महाराज आहेत ते आपल्या अंगावरून, म्हणजेच आता समजा तुमच्या डोक्यावरून जर हात फिरवला तर तुम्हाला अंगावर शहारे नक्कीच येतात. तर तसंच भक्तांच्या जर डोक्यावरून हात फिरवला तर स्वामी साक्षात तिथे आलेले असतात, त्याच्यामुळेच आपल्याला हा अनुभव येतो. आणि साक्षात स्वामींनी त्या ताईंना संकेत दिलेले होते, शुभ संकेत होते ते, पण त्या ताईंना समजत नव्हतं की असं काय होतंय म्हणून. आणि जेव्हा त्यांची माळ हलायची तेव्हा त्यांच्या दिव्यामध्ये सुद्धा खूप वेगवेगळे आकार बनायचे, फुल बनायचं. पण ताई सांगतात की म्हणजे मला असं वाटायचं की हे संकेत शुभ आहेत की अशुभ आहेत, हे माझ्यासोबतच असं का होतंय. पण मी प्रत्येक ताईला असं म्हणजे विचारायचं की हे तुमच्या दिव्यामध्ये असं काही होतंय का, तुमच्या दिव्यामध्ये असं काही होतंय का. तर त्या ताई सांगायच्या आमच्या दिव्यात असं काहीच दिसत नाही. जर सकाळी दिवा लावला तर दुसऱ्या दिवशी जरी पाहिला तरी जसा दिवा लावलाय तसंच दिसतं, त्याच्यामध्ये कुठला आकार दिसत नाही किंवा कुठली फुलवात झालेली दिसत नाही, कोणताच नाही. मग त्या ताई पूर्ण आश्चर्यचकित व्हायच्या की हे असं माझ्यासोबत का होतंय. पण स्वामींनी त्यांना पूर्ण म्हणजे त्या ज्या सेवा करायच्या स्वामींची, ती सेवा पूर्ण स्वामींपर्यंत पोहोचायचीच. आणि म्हणजे त्याचा अर्थ तसं होतो की तुम्ही जी सेवा करता ती स्वामींनी स्वीकारलेली आहे आणि ती स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे. त्याचाच संकेत म्हणून स्वामी आपल्याला असे शुभ संकेत देत असतात. त्याचबरोबर ताई सांगतात की मी रोज स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत वाचते. एकदा तर मी एकवीस पारायण केली होती स्वामी चरित्र सारामृताची आणि एकविसाव्या दिवशी मला इतका छान अनुभव आला की स्वामी, मी म्हणायचे की स्वामी मला का अनुभव देत नाहीत, का अनुभव देत नाहीत. पण त्यांचा अनुभव असा होता की त्यांच्या घरामध्ये जेवढ्या काही अडचणी होत्या ना त्या खूप प्रमाणात कमी झालेल्या त्यांना दिसल्या. म्हणजे मुलांच्या बाबतीत म्हणा, मिस्टरांच्या बाबतीत म्हणा किंवा घराची जी काही आर्थिक परिस्थिती होती त्याच्यामध्येही, किंवा त्यांना पोटाचा आजार होता त्या पोटाच्या आजारामध्ये सुद्धा त्यांना खूप म्हणजे खूप असा बदल दिसायला लागला. म्हणजे त्यांना पित्ताचाही त्रास म्हणता येणार नाही, पण त्यांच्या पोटामध्ये खूप दुखायचं आणि त्यांना समजतही नस म्हणजे समजतही नव्हतं की नेमकं काय झालंय म्हणून. डॉक्टरकडे गेले तर डॉक्टरही पूर्ण सोनोग्राफी करायचे, ते रिपोर्ट सुद्धा नॉर्मल यायचे, पण तरी सुद्धा काहीच फरक पडायचा नाही. पण जेव्हापासून मी तारक मंत्राचं तीर्थ घ्यायला लागले तेव्हा माझ्या पोटामध्ये थोडंसं थंडावा जाणवायला लागला. म्हणजे आधी माझ्या पोटात असं एकदम आग आग झाल्यासारखं व्हायचं, काय काय होतं ते समजत नव्हतं. पण तारक मंत्राचं तीर्थ घेतल्यापासून पोटाला आराम मिळाला. त्याचबरोबर ज्या उलट्या होत होत्या त्या उलट्या सुद्धा कमी झाल्या. आणि त्या ताई सांगतात की मी जेव्हा म्हणजे स्वामींची सेवा करायची तेव्हा माझं मन पूर्ण इकडं तिकडं भटकायचं. मला समजतही नव्हतं की नेमकं काय होतंय, हे असं का झालेलं आहे म्हणून, म्हणजे असं का होतंय माझ्यासोबत. मी वाचायला बसली की माझ्या मनात दुसरेच विचार यायचे. मी वाचायला बसले की माझं मन इकडे भटकायचं तिकडे भटकायचं, आता हे काय करत असेल ते काय करत असेल. आणि जेव्हा मी स्वा सेवा करून उठायचे तेव्हा काहीच मनात विचार यायचे नाहीत, पण जेव्हा स्वामी सेवा करायचे तेव्हाच मनामध्ये वाईट वाईट विचार यायचे. पण जी ती वाईट शक्ती होती ना, ती वाईट शक्ती मला सेवा करू देत नव्हती. पण मी स्वामींचा हट्ट, स्वामींच्या सेवेचा हट्ट सोडला नाही. मी माझ्या मनाला ठरव ठरवलं होतं काही झालं तरी मी स्वामी सेवा करणार, नित्य सेवेमध्ये तरी खंड पडू देणार नाही. मग त्या ताई नित्यसेवेचे म्हणजे नित्यसेवा म्हणून स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाचायच्या, त्याच्यानंतर स्वामींचा तारक मंत्र म्हणायच्या, स्वामींचं नामस्मरण करायच्या. म्हणजे त्यांना जेवढं जमेल ना तेवढं त्या रोज करायच्या. आणि त्या ताई सांगतात की मी उपास तापास किंवा असं जास्त काही पारायण केलेली नाहीयेत, पण तरी सुद्धा स्वामींनी मला इतका मोठा चमत्कार दाखवला की अक्षरशः माझ्या हातातली माळ हालायची. मला त्या ताई सांगतात की मी प्रत्येक स्वा स्वामी सेवेकऱ्याला हे विचारायचे की हे असं माझ्यासोबत का होतंय का होतंय, तर त्या प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याने एक सकारात्मकच संकेत सांगितला की खरंच तुम्ही जी सेवा करता ती स्वामींपर्यंत पोहोचतेच आहे आणि खूप चांगला शुभ संकेत आहे. आता जे काही तुमच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी आहेत त्या पूर्णपणे दूर होणार आहे.
मी तुम्हाला म्हणलेलं होतंच की त्या ताईंच्या हातातली माळ इतकी म्हणजे त्या ताईंना असं वाटायचं की हे माझ्याच बाबतीत असं का होतंय, माझं काही चुकतंय का किंवा माझ्याकडून असं काही अनर्थ घडतोय का, म्हणून त्यांनी बऱ्याच सेवेकरांना विचारलं की हे माझ्या बाबतीत होतंय, मग ह्याचा शुभ संकेत आहे का. तर त्या ताई इतक्या भाग्यवान आहेत की अक्षरशः त्यांनी हा म्हणजे हातात माळ घेतली, त्या जपमाळ करायला लागल्या की त्यांच्या हातातली माळ हलतेच. आता त्यांनी दुर्दैवाने फोटो काढलेले नाहीयेत, मग प्रत्यक्षात तुम्हाला बघायला भेटलं असतं की खरंच हे असं होतं का. तर मला सर सर्व स्वामी भक्तांना एकच सांगायचंय की स्वामी आपल्याला कोणत्या रूपामध्ये दर्श म्हणजे कोणत्या रूपामध्ये येऊन दर्शन देणार, म्हणजे देतात ते आपल्याला समजत सुद्धा नाही. जेव्हा ती गोष्ट घडून जाते तेव्हा समजतं की बाबा हा तेव्हा स्वामींनी आपल्याला दर्शन दिलं होतं दिलं होतं आणि स्वामींनी आपल्याला सावधही केलं होतं त्या चुकीच्या गोष्टींपासून म्हणा, किंवा स्वप्नात येऊन तुम्हाला सांगितलेलं असतं की ही गोष्ट तुमच्यासाठी अं बरोबर नाही आहे. अशा बऱ्याचशा म्हणजे आपल्याला आपला म्हणजे प्रत्येक गोष्ट स्वामींनी आपल्याला एक सावध करून सांगितलेली असते, मग ती चांगली असो किंवा वाईट असो. तर तुम्ही जर स्वामींची मनापासून सेवा केली तर स्वामी तुम्हाला नक्कीच कोणत्याही संकटातून बाहेर काढल्याशिवाय राहत नाहीत. कारण स्वामींच्या सेवेमध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे ना की तुम्ही जर ती सेवा मनापासून म्हणजे कुठलीही सेवा असू द्या, फक्त ती तुम्ही मनापासून करा. तुमच्या म्हणजे सोवळं असावं किंवा काही तुमच्याकडून नियम चुकतायत म्हणून तुमच्या मनामध्ये शंका येत आहेत असं तुम्ही काहीही मनामध्ये आणू नका. तुम्हाला तुम्हाला वाटतं ना की माझी मी मनापासून आणि श्रद्धेने स्वामींची सेवा करते तर तुम्ही सगळं स्वामींवरती सोडून द्या. म्हणजे तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी स्वामींची सेवा करताय की मला माझा विवाह चांगला व्हावा किंवा चांग मला चांगली नोकरी मिळावी, तर तुम्ही सगळं स्वामींवरती सोडून द्या आणि निशंक मनाने स्वामींची सेवा करा. जर समजा तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करत असाल तर तुम्ही मनापासून रोज एकदम श्रद्धेने स्वामींचा तारक मंत्राचं अनुष्ठान केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, स्वामींचं नामस्मरणाला काहीही नियम अटी लागत नाहीत. त्या चालता बोलता तुम्ही स्वामींचं कुठेही नामस्मरण करू शकता. मग ते तुम्ही ट्रॅव्हलिंग करत असाल तेव्हाही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला तुम्ही एखाद्या म्हणजे कामामध्ये आहात, ऑफिसमध्ये आहात, घरच्या स्वयंपाक करत आहात किंवा कपडे धुणे भांडे करत आहात तेव्हाही तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. कारण नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही. तुम्ही चालता बोलता कुठेही करू शकता. ह्या नामस्मरणाने काय होतं की तुम्ही म्हणाल की मग सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असंच का म्हणायचं, दुसरे देव नाहीत का? पण असं नाही. श्री स्वामी समर्थ हा एक स्वामींनी आपल्या सगळ्यांना, स्वामी सेवेकरांना, स्वामी भक्तांना हा एक मोलाचा मंत्र दिलेला आहे की जो कोणी हा मंत्र म्हणतो किंवा स्वामींचं नाव घेतो त्याचे जे काही समोर येणारी संकट असतात त्याची जबाबदारी ही स्वामींवरती असते. ताई सांगतात की माझ्या बाबतीत तर इतके मला म्हणजे त्रास व्हायचा, माझ्या पोटातही दुखायचं, मला उलटी व्हायची, मळमळ व्हायचं. पण मी सगळं स्वामींवरती सोडून दिलं की स्वामी जे काही आहे ना ते तुम्ही बघून घ्या, काय करायचं ते. माझं काम आहे सेवा करणं, पण त्या सेवेला मेवा द्यायचं की नाही हे तुमचं काम आहे. बघा ह्या ताईंची भक्ती किती होती, श्रद्धा किती होती की ह्या ताई सांगतात की मी हे केल्यामुळे स्वामींवरती पूर्ण दृढ विश्वास ठेवला आणि डोळे झाकून स्वामींना प्रार्थना केली की स्वामी जे काही आहे ना ते तुमचं आहे. बघा ह्या ताईंचा विश्वास एवढा होता की अक्षरशः स्वामींना त्यांना फळ द्यावंच लागलं. म्हणजे आपल्या सेवेमध्ये पण एवढं सातत्य पाहिजे, एवढी श्रद्धा पाहिजे, एवढी निष्ठा पाहिजे ना की त्या सेवेने त्या सेवेने तुम्हाला म्हणजे तुम्ही जी सेवा करता त्या सेवेने तुमची इच्छा पूर्ण झालीच पाहिजे. असं असाच ह्या ताईंचा अनुभव होता. पण ह्या अनुभवातून खरंच आपल्याला खूप काही शिकायला मिळालेलं आहे. हे प्रत्येक स्वामी भक्तासोबतच होतं असं नाही आहे. जो स्वामी भक्त भाग्यवान आहे, ज्याच्या नशिबात काहीतरी चांगलं आहे, सन्मानाने म्हणजे स्वामींचा मार्ग आहे आणि स्वामी अशा लोकांकडूनच सेवा करून घेतात जो स्वामींना मनापासून हाक मारतो. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.